थोडासा. वा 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 वा, पाऊस पडलेला आहे डोंबिवलीमध्ये मित्रांनो. आज पहिला पाऊस. मस्त असं वारं सुटलंय गार.
छोटी छोटी पोरं पण खुश झाले.
आणि लहान लहान मुलं सुद्धा अगदी भिजायसाठी बाहेर आलेत, पण दिसत नाहीत कुठे झाडामुळं.
ते नंतर येतील. तयारी करत असतील आता.
वातावरण जरा एकदम छान झालंय, पण गार आणि पूर्ण भरून आलंय. प्रचंड हवा सुटली मित्रांनो, कदाचित पाऊस पडण्याची शक्यता आहे. भयानक असं वारं सुटलेलं आहे. इकडे बघा, अशा आडोशाला उभे राहिलेत.
ए इथे
पावसामुळे वाचण्याचा प्रयत्न करतात आहेत. पण डोक्यावर, डायरेक्ट डोक्यावर पडतोय टपाटप.
पत्रावरती
मजा येते, पण जरा वातावरण थोडंसं गार झालेलं आहे. काय वाटतंय पावसाचं?
मस्त.
जा तुमच्या दुकानात काहीतरी घेऊन ये. <laughs>
आता नवीन जाऊन टाकावं लागेल भजीचा.
चहा.
भजी भजी सुरू करणार आहोत.
भजीचं दुकान. चहा वगैरे बघा रे, कांदा भजी वगैरे. मस्त मौसम झालेला आहे.
भजी वगैरे बनवणार आहे अवघड जायचं आता बाहेर.
अरे तुमच्या इकडे पाऊस पडतोय की नाही माहित नाही, पण आमच्या इकडे तर नक्की आज पावसाला सुरुवात झाली. एकदम अचानक मध्ये भयानक, कोणत्याही पूर्वसूचना न देता आलेला आहे.
खतरनाक.
म्हणजे आम्ही जस्ट झोपत होतो दुपारचा थोडासा, धडाधड वारा सुटलाय आणि वा छान वाटतंय पण सगळं.
माझ्या क्रिकेट काही खेळायला भेटणार नाही.
आणि आज मोठी तारांबळ गोची झाली आमची. आज गल्ली क्रिकेट आमचं बंद, <laughs> आमचं पिच सगळं ओलं झालेलं आहे.
गली क्रिकेट बंद झाला.
<laughs> आता संध्याकाळी येऊन आम्ही ते हे करणार, <laughs> पिचचं रिपोर्टिंग करणार, म्हणजे खेळण्याच्या लायक आहे की नाही बाबा.
काय करणार? हा,
नसेल तर आज मॅच बंद, डायरेक्ट उद्या.
मॅच रद्द. कोण भेटलं इकडे? हाय.
पावसामुळे यांचे पण हाल झाले. लगेच सगळ्यात डेंजर परिस्थिती असते यांची. हे बघा पाण्याचा लोड बघा,
पहिला पाऊस सांगा काका,
आमच्या बिल्डिंगच्या वरतून पाणी येते, म्हणजे टेरेसवर नक्कीच तळं झालेलं वाटतं.
पहिल्या पावसाचा प्रभाव सांगा काका.
आमची गाडी फ्रीमध्ये धुवून मिळत, फ्री फुकटमध्ये धुतली जाते, क्लीन झाली चकाचक.
क्लीन चकाचक.
हे बघा पाणी बघा किती आहे.
काय म्हणजे आता सर्वत्र स्वच्छ होईल पण
अरे ये ये ये, तू घाबरू नको, तुझा व्हिडिओ नाही टाकत. इकडे ये. इकडे बघू शकता पूर्ण अंधार झालेला आहे.
दिसणारच आहे.
सगळ्यात घाबरणारं डिपार्टमेंट आहे आपलं MSCB वालं. लगेच लाईट बंद केल्यात बिचाऱ्यांनी, कोणतीही रिस्क घेत नाहीत ते लोक. नंतर मेंढा येऊन झाडावर चढून लाईटीचे खांब फोडण्यापेक्षा चला आता आम्ही पावसाचा आनंद घेतो. आता आम्ही सगळे जाऊन भिजणार आहोत पहिल्या पावसात.
मस्त पैकी.
Okay, tata, bye bye.